नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते. तर आता वाजलेले आहेत संध्याकाळचे सहा आणि आज दिवसभर एवढी गरमी होती ना आमच्याकडं खूप जास्त, आणि आताशी थोडीशी थंड हवा सुटली, खूप मस्त भारी वाटायला लागले. आणि आजचा आपला ब्लॉग काय स्पेशल असणार आहे तर तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे की आम्ही आमच्या दारासमोर छोटंसं किचन गार्डन बनवलं आहे. आणि किचन गार्डनचे व्हिडिओ ना खूप जास्त माणसं आवडीने पाहतात आणि चलतात, म्हणून मी थोडे जास्त व्हिडिओ बनवते त्याचे. तर आज मी तुम्हाला किचन गार्डनमध्ये काय दाखवणार आहे तर माझ्या सासुबाईंनी ना पुदिना लावला होता, अशीच मार्केटमधून पुदिन्याच्या जुड्या आणल्या होत्या एक दोन, आणि त्या तशाच राहिल्या आणि खूप सुकून गेल्या. तर त्याच जुड्या त्यांनी नाही का पुदिना चिटकून दिला, इतका भारी पुदिना आलाय ना. आणि उन्हाळ्यामध्ये पुदिना तर सगळेच घरामध्ये खातात, पुन उन्हाळ्यामध्ये पुदिना शरीराला खूप थंडक देतो आणि खूप थंड असतो. पुदिन्याचं सरबत, पुदिन्याची चटणी आणि पुदिन्याचं जेवढं काही वेगवेगळ्या प्रकारचे काय आपण वस्तू बनवू शकतो ते सगळे आपण पुदिन्याचे गरमीमध्ये खाल्ले जाते. आमच्या घरी तर मी पुदिन्याची चटणी, पुदिन्याचं सरबत आणि शक्यतो भाजीमध्ये बी पुदिना वापरतेच. आणि पुदिना खूप थंड असतो आणि नॉर्मली जरी आपण साध्या पाण्यात म्हणजे जे आपलं प्यायला पाणी साईडला ठेवतो ना त्या दोन तीन पत्ते चार पाच पत्ते पुदिन्याचे टाकून पाणी पिलं ना तरी बी खूप सारा थंड पोटाला देतो. आणि उन्हाळा तर किती कठीण असतो तुम्हाला माहिती आहे, पुदिना खूप थंड असतो आणि खूप म्हणजे उन्हाळ्यामध्ये तर स्पेशली पुदिन्याचे वेगवेगळे प्रोडक्ट खाल्लेच पाहिजे, वेगवेगळे वस्तू बनवून खाल्ल्या पाहिजे आणि पुदिन्याचं सरबत तर पिलाच पाहिजे. नॉर्मली जर आपल्या मुलांना ताप आली ना तर ताप आल्यानंतर पुदिन्याचे पानं जर तुम्ही हातरुणात खाली टाकले आणि ज्याला ताप आला तो मुलगा झोपवला ना तर त्यांनी ताप देखील कमी होतो. असं आम्ही मी खूप वेळेस केलेलं आहे. तर ते माझं मला आमच्या घरी सांगितलेलं होतं माझ्या सासूबाईंनी त्यांनी, तर ती खूप सारा म्हणजे पुदिन्यात खूप थंडक असते आणि त्यांनी ताप पण उतरतीस, बऱ्याच वेळेस फरक पडलेला आहे. आता एखाद्याला माहीत आहे नाही माहीत आहे, नाही तर एखादं म्हणायला बसले कमेंटमध्ये काय बी म्हणते, नक्की तुम्ही ट्राय करून बघा, त्याने खूप असर होतो. आणि चला मग मी तुम्हाला दाखवते आमच्या शेतातला पुदिना.
इथं ना दोन तीन जाग्यावर आम्ही पुदिना लावलेला आहे. इथं डायरेक्ट गेटच्या समोर आहे. सुरुवातीला थोडासा होता घरचा, तर तो थोडासा म्हणजे एक जोडी आणली होती, त्यातला अर्धा राहिलेला होता, तर तो अर्धा इथं लावून दिला होता माझ्या सासुबाईंनी. तर मोठा मोठा पुदिना झालेला आहे आणि लांबूनच गे लांबून जवळ म्हणजे लांबूनच त्या पुदिन्याचा वास येतो. त्या पुदिन्याकडे चाललं की ना तर घरगुती पुदिना वेगळाच राहतो. खात वगैरे काहीच टाकलेलं नाही आणि पुदिना थोडा कुठंही लावून द्या, खूप छान येतो. तर तुम्ही पाहू शकता इथं आमचं बडीशेपीचं झाड आहे. एक वेळेस पूर्ण बडीशेप त्याची तोडून घेतली आणि वाळून काढली आणि मस्त अर्धी वाटी बडीशेप झाली आणि परत त्याला फुटलेली आहे. आणि इथं एक पूर्ण जोडी पुदिन्याची लावलेली आहे आणि पुदिन्यासोबत ना तुम्ही पाहू शकता मस्त आलेला आहे पुदिना, हिरवा हिरवा गार आणि इतकं भारी वाटतं ना बाहेर ते हिरवा पुदिना पाहून एकदम फ्रेश. आणि पुदिन्यासोबत नाही का आम्ही इथं लावलेले आहेत ओव्याचे ओवा, जो ओवा असतो ना ते ओव्याचं झाड आहे. आणि ह्या ओव्याच्या झाडाचे ना पानाची भजी खूप भारी लागतात खायला. थोडासा जरी फंटा लावला ना तरी हे ओव्याचं झाड सगळीकडं पांगतं, तुम्ही पाहू शकता. तर मस्त असं ओव्याचं झाड आलं आलेलं आहे. आणि इथं तुम्ही पाहू शकता ओव्याचे पानं. आणि हे जे पानं आहेत ना डायरेक्ट पानं तोडून हे जे भजे केले ना नॉर्मली खायला खूप भारी लागतात. तर तुम्ही पाहू शकता मस्त पानं आलेले. ह्या ओव्याच्या झाडाजवळ जरी जवळ गेलं ना तरी खूप ओव्याचा वास येतो. एक पान जरी तोडलं ना तरीही ओव्याचा खूप वास भारी येतो. आणि ह्या ओव्याच्या पानाचे ना पराठे भजे खायला खूप भारी लागतात. ते बाई असं बेसनात बुडून हे जे भजे करायचे डायरेक्ट आपण पालकाचे जसे छोट्या पानाचे करतो ना तसे ह्या ओव्याच्या पानाचे भजी करायची, खायला एकच नंबर भजी लागतात. तर सोबतच तुम्ही पाहू शकता पुदिना इतका मस्त आलेला आहे, इतका दाट आलेला आहे आणि हळूहळू तो पुदिना आणि पांगत चालला आहे. पंधरा दिवसात म्हणजे महिन्याभरात ना आता साईडची जी जागा रिकामी आहे ना ती पूर्ण भरणार आहे ह्यानी. तर तुम्ही पाहू शकता मस्त असा आमचा इथं पुदिना आलेला आहे, दिसताच किती भारी दिसत आहे. आणि इतका सांगते इतका मस्त पुदिन्याचा वास येतोय ना खूप. आणि पुदिन्याचे ना उन्हाळ्यामध्ये वेगवेगळे वस्तू प्रोडक्ट बनवून खायलाच हवे. पुदिना खूप थंड असतो. आणि सोबतच तुम्हाला मी दाखवते आमचे वांग्याचे झाड. एक एक वांग्याचं झाड एवढं मोठं झालं आहे ना खूप. आणि एक एक वांग्याच्या झाडाला कमीत कमी पावशेर पावशेर वांगे निघतात आले की. तर तुम्ही पाहू शकता मी तुम्हाला छोटे छोटे वांगे दाखवते. सकाळीच एक वेळेस मी वांगे तोडलेले आहेत. तर तुम्ही पाहू शकता मस्त असे वांगे आलेत. आणि इतकं मोठं मोठं हे वांग्याचं झाड पांगलं आहे ना आणि खाली ज्याचे बुडं आहेत ना इतके जाड जाड झालेत वांग्याचे. तर तुम्ही पाहू शकता मस्त असे आणि गावरान वांगे दिसत असे तुम्ही पाहू शकता किती भारी दिसत आहेत. आणि मस्त असं आमच्या किचन गार्डनमधले वांगे आलेले आहेत. आणि सोबत ना पालकही लावलेला आहे आणि पालकाला ना काही पालक आम्ही बी येण्यासाठी ठेवलेला आहे आणि बरंच पालकाला बी यायला देखील सुरू झालेलं आहे. म्हणजे पुढच्या वेळेस हेच घरचंच बी धरून घरचंच लावायचं. तर तुम्ही पाहू शकता आणि ते साईडचं ते पालक आहे आणि पुढं दिसत असलेले फांद्या ते पालकाला बी यायला सुरुवात झालेली आहे. तर वरी तुम्ही पाहू शकता तुटीचं झाड आहे आणि तुटीला मस्त लाल अशा तुटी आल्यात, खायला खूप भारी लागतात. आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये सांगा, बिलकुल विसरू नका. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर पाहिले ते असाल तर चॅनललाही सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवीन ब्लॉगसोबत, तोपर्यंत बाय बाय.